खरंच अशा घटना पाहिल्या आणि ऐकल्या की माणुसकी जिवंत आहे का काही ठिकाणी, हाच प्रश्न पडतो. आता वळूया पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे मुंबई पोलिसांच्या पथकात आता 5 नव्या मित्रांचा समावेश झालाय आणि हे 5 मित्र आता त्यांच्या तपासात त्यांना मदत करणार आहेत. कोण आहेत हे नवे 5 मित्र, पाहूया एका रिपोर्टच्या माध्यमातून.
मुंबई पोलिसांची शान वाढणार. मुंबईत नवे पाहरेकरी दाखल. गुंडांनो सावध, आता तुमची खैर नाही. श्वान माणसाच्या जवळचा अतिशय प्रामाणिक प्राणी. इतिहासात सुद्धा याची महती वर्णिली गेली आहे. अत्यंत जवळचा आणि प्रिय असणारा प्राणी. मुंबई पोलिसांच्या ताब्यात तसे अनेक श्वान आहेत. मात्र आता नव्या 5 श्वानांची भर ही मुंबई पोलिसांच्या तपास पथकात पडली आहे. त्यांचं नाव आहे ते म्हणजे बेल्जियम शेपर्ड. हे 5 श्वान आता मुंबई पोलिसांच्या तपासात भर घालणार आहे आणि मुंबई पोलिसाचा एक भाग म्हणून हे काम करणार आहेत. मुंबई पोलिसांच्या इतिहासात पहिल्यांदाच 5 महिलांचा ट्रेनर म्हणून समावेश करण्यात आलाय. त्यामुळे आता मुंबईतील गुंडांनी जरा सावधच राहणं गरजेचं आहे.
बृहन्मुंबई पोलीस दलामध्ये 5 नवीन Dog सामील करण्यात आलेला आहे आणि हे गुन्ह्याच्या तपासामध्ये आणि गुन्ह्याच्या उघडकीसमध्ये हे 5 नवीन डॉगची मदत होणार आहे. आणि आता हे 5 Dog जो इंडक्ट केलेला आहे ते बेल्जियन शेफर्ड जातीचे आहेत. 17 जानेवारीपासून ह्या डॉगची मदत मुंबई पोलीसला भेटणार आहे. आणि मुंबई पोलीस इतिहासामध्ये पहिल्यांदा 5 महिला पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक ह्या डॉगची संगोपनासाठी नियुक्ती केलेला आहे.
या श्वानाची नेमकी काय वैशिष्ट्ये आहेत पाहूयात. बेल्जियम शेपर्ड हे खूप ताकदवान आहेत. हुशार श्वानांमध्ये त्यांची गणती केली जाते. जास्त काळ काम करण्याची त्यांची क्षमता आहे. अतिसंवेदनशील तपासाचा शोध करण्यासाठी ते उपयुक्त आहेत. राष्ट्रीय सुरक्षा पथकाच्या ताफ्यातही यांचा समावेश आहे. मुंबई पोलिसांनी याआधी मोठमोठ्या गुन्ह्यांचा शोध हा श्वानांच्या मदतीनं लावलेला आहे. त्यामुळे आता या बेल्जियम शेपर्डच्या मदतीनं पोलीस यंत्रणेला नवं बळ मिळालंय असंच म्हणावं लागेल.
आणि ह्यांची जी आयुष असतात ते 12 ते 14 वर्षे असतात आणि आत्ता आपण पाहू शकतात की हे फक्त 2.5 महिन्याचे आहे आणि ह्यांचे देखभाल करण्यासाठी जे टेंडर काढावा जातात, टेंडर म्हणून त्यांच्या जेवणाची सोय असतात आणि ह्यांची आयुष्य आहे 12 ते 14 वर्ष असतात. कॅमेरा पर्सन अरविंद आणि ब्रिजभान जयस्वाल सोबत अखिलेश तिवारी, TV9 Marathi, Mumbai.